हॅलो, तर आज आमच्याकडे Satyanarayana महाराजांची पूजा आहे आणि आज पूर्ण दिवस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ह्या व्हिडिओमधून.
दिवासानि कर्माणि प्रथमान्यासनतेन
तर छान असा पक्ष्यांचा किलबिलाट आणि छान अशी हिरवीगार झाड बघून तुम्हाला समजलंच असेल मी आज आली आहे गावी आमच्या पूजेसाठी. तर गावीच गावच्या घरामध्ये Satyanarayana ची पूजा आहे आणि त्यासाठी गावी आले आणि हे बघा आईबाबांनी छान कोथिंबीर पेरली आहे आणि त्याचसोबत इथे भाग बाकीच्या भाज्यासुद्धा लावलेत. पावटा तर भरपूरच फुलेला आहे, त्यासोबत इथे गवार लावलं आहे, बाकी भे भाजीसुद्धा लावली आहे आणि मुळा तर इतका छान झालेला आहे. भरपूर अशा भाज्या करत असतात ते, हे तुम्हाला दाखवते. इतका छान हिरवागार असा टवटवीत मुळा, त्यासोबत ही चवळीची भाजी आहे, ती अजून छोटी आहे. तर अशा प्रकारच्या भरपूर अशा भाज्या त्या करतात. खूप सुंदर असं वातावरण वाटतं. आणि ह्या वेळ मा आता मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात आम्ही ही पूजा करतोय Satyanarayana ची. सगळीकडे थंडावा आणि हिरवंगार सगळं वातावरण झालेलं आहे आणि मी सकाळचा हा व्ह्यू तुम्हाला दाखवते. इतकं छान वाटतंय ना हे, बाहेर असं कोवळं ऊन पडलं आहे, आंब्याला छान मोहर आला आंब्याच्या झाडाला. तर आज पूर्ण दिवसाचं व्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पूजा झाल्यानंतर आम्ही लगेचच मुंबईला परत जाणार आहोत. तर त्यासाठी आई आणि ह्या आमच्या दोन नंबर सासूबाई आहेत. तर दोघीजणी आता <laughs> मुळ्याची भाजी काढतात आम्हाला घेऊन जाण्यासाठी. तर छान ऊन पडलेलं आहे आणि आता लगेचच आम्ही पूजेला सुरुवातसुद्धा करणार आहोत. तर हे बघा, ही सगळी पूजेची तयारी चालू आहे. तर मागच्या मिनी ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं आणि मोठ्या ब्लॉगमध्ये सुद्धा दाखवलं होतं दिवाळीमध्ये. तर झेंडूची इतकी छान फुलं आमच्या इथे आली आहेत. तर घराच्या समोर पण आहेत आणि इथे अशी अंगणामध्ये सुद्धा छोटी छोटी झाडं आहेत ना, त्यावर इतकी फुलं आहेत. तर आता पूजा वगैरे असेल तर बाहेरून फुलं आणायची तर गरजच नाही आहे. मग छान गोंड्याच्या फुलांचे हे हार बनवत आहेत. तर हे बघा, घ घरच्या घरीच फ्रेश अशी फुलं आहेत आणि त्याचे छान हार बनवले आहेत. तर संध्याकाळी हरिपाठ वगैरे त्यासाठी सुद्धा, आजींच्या फोटोसाठी सुद्धा असे आणि देवासाठी सुद्धा फुलं ठेवलेली आहेत. तर आंब्याची पानंसुद्धा आणि झेंडूची फुलं सगळं गावचं सगळं आहे. तर इकडे मखरची, त्यानंतर दुपारी लगेचच मखर सजवायला घेतलं आहे आणि माझं रांगोळी काढणं चालू होतं. मोठी अशी रांगोळी काढायची होती पण तेवढा वेळ मिळत नव्हता. आधी वाटत होतं पूर्ण दिवस आहे आपल्याकडे, पण जसं टाईम पुढे जातं ना तस तशी धावपळ होते, त्यामुळे छोटी अशी रांगोळी काढली आहे.
प्रयत्न केला आहे. कशी वाटते रांगोळी सांगा मला कमेंट्समध्ये. तर आज Satyanarayana पू महापूजा आहे, तर त्यासाठी आणि सगळ्यांचं स्वागत करण्यासाठी असे सुस्वागतम अशी दरवाजाच्या समोरच छोटीशी अशी रांगोळी काढते आहे. तर कोणतीही सणसूद असेल किंवा काही खास असेल ना की अशी रांगोळी असेल दरवाजात ना, खूप आनंदी असं वातार वातावरण होतं. आणि आपल्याकडे तर परंपरा आहेच, कोणतं शुभ कार्य पूजा वगैरे असेल तर रांगोळी ही झालीच पाहिजे. तर गुरुजीसुद्धा आलेत आणि आमचं मखर तर तयार झालेलंच आहे. तुम्ही बघू शकता काय काय असं छान चारी बाजूनी केळी लावलेली आहेत आणि बरं छान सगळीकडे फुलं वगैरे लावले आहेत, लायटिंगसुद्धा केली इकडे. बायकांची जेवणाची तयारीसुद्धा चालू आहे तिकडे, लहान मुलं अंगणात खेळतात. तर असा पूर्ण दिवस चालू होता आणि आमची पूजा संध्याकाळी होती. तर उर्वीची आत्तूसुद्धा आली आहे, तीसुद्धा कामावर गेली होती, तर तीसुद्धा आली. आणि सगळ्यांचं असं काही ना काहीतरी चालू आहे बघा इकडे, सगळ्यांची धावपळ चालू आहे घरामध्ये. आणि आम्ही छान असे तयार झालेलो आहोत. मी सुद्धा नऊवारी नेसली आणि उर्वीने सुद्धा छान नऊवारी नेसली आहे. तर कसा वाटतो लुक कमेंट्समध्ये सांगा मला. Satyanarayana pooja म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा म्हणजेच अत्यंत महत्त्वाचा हा विधी आहे. कारण आपल्या पद्धतींमध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये लग्न झाल्यावर Satyanarayana pooja घातली जाते. त्याचबरोबर कोणता आनंदाचा प्रसंग असो, शुभकार्य असो, कोणी घर घेतले म्हणजे वास्तुशांती असेल तर, किंवा मग ऑफिसमध्ये तर ही पूजा घातली जाते. तर आमची ही पूजा वार्षिक आहे. दरवर्षी आम्ही Satyanarayana ची पूजा घालतो. तर ह्या वेळेस आम्ही मार्गशीर्ष महिन्यात ही पूजा करत आहोत. मार्गशीर्ष महिना तर खूपच खास आहे. मी तर देवी आईची म्हणजेच महालक्ष्मी मातेची छान अशी मनोभावे अशी पूजा करते. तर जसं श्रावण महिना, श्रावण महिन्यात Satyanarayana च्या पूजेला महत्त्व आहे, तसेच मार्गशीर्ष महिन्यातसुद्धा ही पूजा करू शकतो आपण. तर आम्ही गावी आलो आहे, गावीच्या घरामध्ये ही पूजा आम्ही करतो दरवर्षी. गेल्या वर्षी पूजा केली तेव्हा उर्वी खूप लहान होती, तिचं बारसं आणि पूजा एकत्र केली. तर आणि ह्या वेळेस आता उर्वी दोन वर्षांची होईल ह्या डिसेंबर महिन्यामध्ये, तर त्यावेळेस आता पूजा करतो आहे. तर जेव्हा घरी असं पूजा असेल, कोणतं शुभकार्य असेल, तेव्हा आनंदी आनंद आणि प्रसन्न असं वातावरण असतं. आणि आमच्याकडे सगळे एकत्र मिळून असं कोणत्याही कार्यक्रमात सहभागी होतो. जरी आमची घरं वेगळी असली ना, तरी अशा कार्यक्रमात किंवा पूजा असो, कोणताही कार्यक्रम, वाढदिवस असो, लग्न, सगळंच एकत्र येतात ग्रुपने आणि मग सगळे काम असे डिवाईड करून छान एकत्रपणाने सर्व निर्विघ्न पार पडतं. तर आमच्याकडे छान पूजा झालेली आहे. तर Satyanarayana म्हणजेच एक विष्णूचा अवतार आहे. तर आपण विष्णू देवतांची एखादी मूर्ती किंवा मग फोटो ठेवून त्याची अशी पूजा करतो. तर आता आम्ही मखरमध्ये सुद्धा विष्णू देवतांचा असं फोटो ठेवलेलं आहे आणि मग बाळकृष्णाची सुद्धा मूर्ती आहे, तर त्याची छान अशी पूजा केली आहे. गुरुजींनीच पूजा मांडली आहे, फक्त आम्ही पूजेला बसलो होतो आम्ही दोघेच जण, आणि छान पूजा झालेली आहे. आता पूजा झाल्यानंतर हरिपाठ होणार आहे आणि मग आरती झा महाप्रसाद, तर देवाला वगैरे नैवेद्य दाखवणार, त्यानंतर मग महाप्रसाद, त्यानंतर मग पुन्हा हर भजनी मंडळ येईल, आरती होईल आणि मग भजनी मंडळसुद्धा येईल. तर अशा प्रकारे पूर्ण दिवसाचं मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि इकडे बघा छान महानैवेद्याची तयारी चालू आहे. तर गोडामध्ये तर घावणे आहेत, ओल्या नारळाच्या करंज्या, मोदक आहेत, पुरणपोळीसुद्धा आहे. आमच्याकडे कोणतंही खास काही असेल ना तर गोडाधोडामध्ये पुरणपोळीही असतेच. तर अशा प्रकारे भरपूर असे पदार्थ आहेत.
देवास्थानि कर्माणि प्रथमान्यासनतेन गमयमानसचन्द्र यत्र पूर्वे सत्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे सर्वे कामान् कामकामायं कामेश्वरो वै श्रवण ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यं समन्तपर्यायीशात सार्वभं सर्वायुष अंतार्धा पदार्धात पृथिव्य समुद्रपर्यन्ताय एकरांती प्रचोदयात. जय देवा श्री Satyanarayana प्रभू महाराजा, तुझ्या चंद्र एकंदर बाबा अनंत काजवे आणि एकंदर त्यांचा सहकुटुंब सहपरिवार हा जोडून शरण आलेला.
थांब, टाकू नको.
त्याप्रमाणे एकंदर प्रति वर्षाप्रमाणे जे तुमची सत्याच्या सर्व कुटुंबाच्या वतीने सत्याची पूजा आयोजित करायची, त्याप्रमाणे हा सत्याची पूजा आयोजित करायला मान्य करून घ्या. आणि एकंदर जे तुमची विडी वागली त्या सेवा केली, त्या सेवेमध्ये पूजा अर्चा करण्यामध्ये नारमान मानपानामध्ये काहीतरी लेकरांच्या चुकी वगैरे क्षमा करून ज्या ज्या देवतांचे ज्या ज्याप्रमाणे मानपान द्यावे त्याप्रमाणे मानपान दिल्या, त्या चुकून वगैरे कुठच्या देवतांचं मानपान क्षमा करा. आणि एकंदर त्यांचा सुद्धा चिरंजीव आणि एकंदर ती एकंदर बाबा दोन्ही उभय एकंदर त्यांचा सहकुटुंब सहपरिवार नोकरी धंद्यानिमित्त तिकडे मुंबईमध्ये असतात, त्यांच्या सुद्धा नोकरी धंद्यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश देऊन त्याचप्रमाणे जसं आता या कुटुंबावरती जशी कृपादृष्टी होती कृपादृष्टी होऊन त्या त्यांच्या कुटुंबामध्ये सर्व सुख शांती आयु आरोग्य त्यांना चांगलं प्राप्त झालं पाहिजे अशी तरतूद करून धनधान्य प्राप्त झालं पाहिजे अशी तरतूद करा. आणि प्रत्येकांच्या ज्या ज्या मनोकामना तिला पूर्ण करून सर्वांना सुखाची संभाला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
Satyanarayana भगवान की जय. दोघांनी सोडा तुझी आतमध्ये, तुम्ही पण दोघांनी सोडा, बाकीच्यांनी सगळ्यांनी एका ठिकाणी जमा करा.
थांब थांब, आरोही थांब, तिथे जाऊन पाय दे, इकडे दे.
समजणार पण राहशील उपाशी. अरे मागे इकडे पत्र या, ए या इकडे सर्व.
तर व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.